रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीने दाणादाण उडवली आहे. जोरदार पावसात मुरूड तालुक्यातील मिठेखार येथे दरड कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला असून जिल्ह्यात एकूण 53 घरांची पडझड झाली आहे. याशिवाय 30 गुरांच्या गोठ्यांचे आणि एका सार्वजनिक मालमत्तेचेही नुकसान झाले, तर 500 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. सलग दुसऱ्या दिवशी रायगड जिल्ह्यात पूरस्थिती कायम होती. जिल्ह्यात मंगळवारी सकाळी संपलेल्या 24 तासात सरासरी 188 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अंबा आणि कुंडलिका नद्यांना पूर आला, तर सावित्री नदीने इशारा पातळी ओलांडली होती. अंबा नदीने धोका पातळी ओलांडल्याने नागोठणे येथील मच्छी मार्केट, बस स्थानक, बाजारपेठ, मरियाई मंदिर परिसरात पुराचे पाणी शिरले. वाकण पालीमार्गे पूरस्थितीमुळे बंद करण्यात आला होता. सावित्री नदीही दुपारी इशारा पातळीवरून वाहत होती. कुंडलिका नदीला पूर आल्यामुळे रोहा तालुक्यातील कोलाड खांब परिसरातील सखल भागात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. रोहा शहरातील दमखाडी परिसरात नदीचे पाणी शिरले होते, तर पनवेल पटेल मोहल्ला येथील 154 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले आहे. तर माणगाव येथील 138, रोहा येथील 92, तळा येथील 11 आणि पोलादपूर येथील 105 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे.